पातूर तालुक्यामधील जे गावं डोंगरी विभागात समाविष्ट करायचे होते, त्या संदर्भात महाराष्ट्र शासनाने 2010मध्ये जो GR काढला, त्याच्यामध्ये पातूर तालुक्यातील एकूण 29 गावाचा डोंगरी विभागात समाविष्ट करण्यात आली. त्यामधून झरंडी, वसाली, पात्र, नोंबरवाडी, गोंदरवाडी, मनदेव, पांगरताटी, सती, आसोला, पिंपळडोणी, पळसखेड, पाडसांगी हे गावं वगळण्यात आली. ही गावं खरोखरमध्ये डोंगरी विभागात वसलेली असून दरीखोऱ्यांनी वेढलेली आहेत आणि या गावात अतिदुर्गम भागात येत असल्यामुळे या गावातील डोंगरी विभागात हे गावं न बसल्यामुळे या गावांचा जो विकास व्हायला होता तो विकास झाला नाही आणि जेणेकरून हे गावं विकास न झाल्यामुळे आजपर्यंत ही गावं मागास राहिली. तर आजपर्यंत हा मुद्दा कोणी उपस्थित केला नाही, परंतु या गावकऱ्यांच्या सहकार्याने आज रोजी आम्ही 10/10/2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन दिलं की हे जी गावं डोंगरी विभागात समाविष्ट करण्याची राहिलेली आहेत, हे गावं डोंगरी विभागात समाविष्ट करून घेण्यात यावी. ही गावं जर 15 दिवसाच्या आत डोंगरी विभागात समाविष्ट करून घेण्यात यावी किंवा 15 दिवसाच्या आत या गावांसंदर्भात चौकशी गठीत करावी, या गावांची मोका पाहणी करावी. मोका पाहणी झाल्याच्या नंतर ही गावं डोंगरी विभागात समाविष्ट करून घेण्यात यावी. 15 दिवसाच्या आत जर प्रशासनानं या प्रकरणाची दखल नाही घेतली, मोका पाहणी वगैरे किंवा चौकशी वगैरे नाही केली, तर 15 दिवसाच्या नंतर माझे सहकारी व आम्ही इथं आमरण उपोषणाला बसू आणि आमरण उपोषणाला बसल्याच्या नंतर एकतर आमची अंत्ययात्रा निघेल किंवा या गावांचा प्रशासनाला डोंगरी विभागात समाविष्ट करून घ्यावे लागेल. हे आज या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून मी प्रशासनाला सांगू इच्छितो. धन्यवाद.